नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेती मराठा यूट्यूब चॅनलवर मी उदय कोल्हे आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. तर आज आपण पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या 18व्या हप्त्याबद्दल अधिक माहिती जाणून घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात.
तर शेतकरी मित्रांनो, माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पीएम किसान सन्मान निधी योजनेचा 18वा हप्ता हा लवकरच हस्तांतरित होणार आहे. तर यामध्ये 9.5 करोड लाभार्थ्यांना हा हप्ता लवकर यांच्या बँक खात्यामध्ये हा वितरित होणार आहे. तर 20,000 करोड रुपये याद्वारे वितरित होणार आहे. तर हा हप्ता येणाऱ्या 5 ऑक्टोबर 2024 रोजी वाशिम येथील कार्यक्रमामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते हा हप्त्याचं वितरण होणार आहे. तर हे DBT पोर्टलमार्फत शेतकऱ्यांना डायरेक्ट याचा लाभ होणार आहे. तर अशा पद्धतीने ह्या हप्त्याचं वितरण लवकरच होणार आहे. तर अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करा व आपल्या मित्रांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.